छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सोलापुरात शिवशंभो गर्जना या फोक म्युझिकल मराठी शिवगीतांच्या कॉन्सर्टचा आवाज घुमला. संबळच्या तालावर दिग्गजांनीही ठेका धरला.
सोलापूर शहरात प्रथमच छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमार यांच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अभिजित जाधव आणि अम्मू जाधव यांच्या शिवशंभो गर्जना फोक म्युझिकल मराठी शिवगीतांचा कॉन्सर्ट नॉर्थकोट प्रशालेवर रविवारी सायंकाळी हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळेस महाराष्ट्राचे महागायक अभिजित जाधव व अम्मू जाधव यांनी एकापेक्षा एक गीतांनी प्रेक्षकांना आपल्या तालावर ठेका धरायला लावला. प्रेक्षकांच्या आग्रहास्तव अभिजित जाधव व अम्मू जाधव यांनी संबळ आणि दिमडीच्या तालावर संपूर्ण प्रेक्षकांना डोलायला लावले. यावेळी सोलापुरातील अनेक दिग्गजांनी संबळच्या व दिमडीच्या तालावर मनमुराद ठेका धरल्याचे दिसून आले.
माझ्या अंबाबाईचं नाव चाल दूरवर, माझ्या अंबाबाईचं नाव चाल दूरवर, अंबाबाईचं नाव चाल दूरवर. शिवाजी महाराज महाराज, शिवाजी महाराज महाराज, शिवाजी महाराज महाराज, रयतेचा राज करणार शिवाजी महाराज महाराज, शिवाजी महाराज महाराज, शिवाजी महाराज महाराज. त्यांच्या वंशी जन्मले महाराज, त्यांच्या वंशी जन्मले संभाजी महाराज, त्यांच्या वंशी जन्मले संभाजी महाराज. लावली बाबा ऐक सेवेला सेवेला, ऐक सेवेला सेवेला, ऐक सेवेला सेवेला, लावली बाबा ऐक सेवेला सेवेला, ऐक सेवेला सेवेला, ऐक सेवेला सेवेला, त्या हरापुराच्या माळा.